सगळ्यांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज सोमवार, आजची दुसरी रेसिपी आहे, म्हणजे ती म्हणजे या ही जी लाल मिरची दिसते, रेड चिली ची चटणी. तर बघा, इतकंच सामानात अतिशय चवदार आणि टिकणारी, जवळपास महिनाभर टिकणारी अशी ती चटणी तयार होते. तर बघताय तुम्ही, मी शेंगादाणे घेतले जवळपास एक वाटी भरून, दहा बारा मिरच्या आहेत मोठ्या, त्याचे मी देठ काढून घेतलेले आहेत. चवीपुरतं मीठ आहे, हा जिरे आहे आणि दहा बारा लसणाच्या पाकळ्या मी अगदी स्वच्छ करून घेतलेल्या आहेत. तर चला मग करूया सुरुवात आजच्या रेसिपीला. झणझणीत आणि अगदी तिखट जाळ अशी तोंडाला पाणी सुटणारी चटणी, लाल मिरचीची चटणी, रेड चिल्ली चटणी. तर आपण याचं साहित्य घेतलेलं आहे. मी आता हा पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी आता थोडंसं तेल टाकतो आणि आपण इथं या ते थोड्याशा तेलामध्ये शेंगदाणे भाजून घेऊया, म्हणजे ते चांगले खरपूस आणि खुसखुशीत होतात, चटणी आपली एकदम छान होते. तर चला मस्त खा आणि स्वस्त राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. बघा, मी पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता थोडंसं गरम झालं की आपण शेंगादाणे लगेच त्यामध्ये भाजून घेऊया. खरं तर चटण्या खूप प्रकारच्या आहेत, तिळाची, कारळाची, जवसाची, शेंगादाण्याची. तर जसं आपल्याला मिळेल वेळ तसं आपण करणार आहोत. तर आजची या ह्याच्यापासून आपण सुरुवात करूया. आता मी शेंगदाणे ह्याच्यामध्ये भाजून घेतो. बघत रहा Aku's Kitchen, मस्त खा आणि स्वस्त रहा. ची चटकदार आणि झणझणीत चटणी नुसती देखील आपण पोळीसोबत खाऊ शकतो, भाकरीसोबत खाऊ शकतो किंवा वरण भात जर असेल तर वरण भातासोबत तोंडी लावायला अप्रतिम अशी प्रकारची ही चटणी आहे. एकदा नक्की तुम्ही ट्राय करून बघा. या तेलाने काय होतं, मस्त काय छान त्या शेंगदाण्याला देखील तेल सुटतं, रिलीज होतं त्याचं आणि आपल्या चटणीला अजून एक चांगली लज्जतदार ती बनते. छान भाजून घ्यायचं आहे तिला खरपूस. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण आपले शेंगादाणे मस्त खरपून लालसर मस्तपैकी फ्राय झाले आहेत. आता मी याला थंड होण्यासाठी दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेतो. मग ते थंड झाल्यावरच आपल्याला त्याला मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen.
बघताय आपण, मी शेंगादाणे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेतलेले आहेत. थंड झाले की आपण लगेच पुढची कृती करायला सुरुवात करू. तोपर्यंत बघत राहा Aku's Kitchen. बघा, आपले शेंगादाणे आता थंड झालेले आहेत. आपण त्याला बाजूला ठेवूया सध्या. या मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी आपण या मिरच्या टाकून घेऊ, त्याच्यानंतर लसूण पाकळ्या आणि शेंगादाणे. शेंगादाणेसुद्धा मी टाकून घेतलेत. आता याला आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी रेड चिल्ली चटणी. बघा, अशी थोडीशी जाडसर आपण चटणी करून घेतलेली आहे. आता हिला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मी ती चटणी एका प्लेटमध्ये काढलेली आहे. परत मी पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये तेल पण टाकले. आता आपण जिरा फोडणी देऊन घेऊया. वा, जिरा चांगला फुलला आहे. आता आपल्याला हे सगळं इथं ह्याच्यामध्ये एक चांगलं पाच मिनटं खरपूस फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त लागते ती चटणी. तीन ते चार मिनटं मस्त भाजून घ्यायचं त्याला, म्हणजे महिनाभर तर कशीही जाते ती. खरं तर महिनाभर टिकतच नाही ती, सात ते आठ दिवसात लगेच संपून जाते ती. इतके लोक त्याला चवीने खातात. मला तर प्रचंड आवडते ही चटणी. बघत राहा Aku's Kitchen, मस्त खा आणि स्वस्त राहा. आपण मीठ टाकून घेऊया. गॅस मध्यम किंवा कमी आचेवर ठेवला तरी चालेल. फ्रेंड्स, फायनली आपली रेड चिल्ली चटणी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करतो. चांगली कुरकुरीत झालेली, खुसखुशीत एकदम मस्त खायला मजा येईल पोळीसोबत. कशासोबतही खाऊ शकता, पोळी, भाकरी, भात, वरण वरण भातासोबत छान लागते. नक्की करून बघा. बघताय फ्रेंड्स, मी सगळी चटणी या बरणीमध्ये भरून ठेवलेली आहे आणि हिला मी आता झाकण लावतो. एकदा तुम्ही नक्की घरी करून बघा. खूप छान रेसिपी आहे, सोपी आहे आणि सगळ्यांना आवडणारी आहे घरातल्या. तर नक्की करून बघा.
आणि बघत राहा Aku's Kitchen. माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.